तर आमच्या इथं मित्रांनो आज बटाट्याची भाजी दिसते. आज उठल्या उठल्या बायकोने 2 बटाटे घेतले, एक चाकू घेतला, एक भांडं घेतलं, म्हणजे आमच्या इथं परात म्हणतात त्याला, काय म्हणतात परात, ताटली, आणि ती घेतलं.
ताटली
आणि अश्विनी आज सकाळ सकाळ काय करते, आज बटाट्याची भाजी करते. आणि काय नाही, बटाटे खाऊन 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 मी बटाट्यासारखा व्हायला लागलो. पण बायको काय बटाटे घालायची काय बंद करा आणि मी काय बटाट्यासारखा झाल्याशिवाय राहीना. मग तुम्हाला कसं वाटतं, हे बटाटे खाऊन मी बटाट्यासारखा होईल का कसा राहील ते पण तुम्ही सांगा.
तर व्हायचं राहिल्यात का तुम्ही?
हां, आणि पुन्हा मग म्हणायचं डाईट कर बाबा, तुला जाड होत चाललाय, तुम्हाला शोभत नाही, मग असं म्हणायचं पुन्हा.
<laughs> काय पण वय बावळा टाकत.
काय पण नाही मित्रांनो, ही आजची सत्य परिस्थिती मी मांडतोय तुमच्यासमोर. नवऱ्याला उठलं की बटाटं खाया घालायचं.
तुमच्यासाठी नाही करत आहे हे, पोरींना डब्याला करते मी.
हां, मग नवरा बटाट्यासारखा होणारच ना. पोरींच्या नावाखाली पण नवरा खातो. नवरा म्हणतो चल बायको मला.
नवऱ्याने थोडं तोंडाला कुलूप लावावं मग.
हां, तसं कसं नवरा कुलूप लावून तोंडाला? हां
का
का मोहरं चांगलं चटचटीत पटपटीत मस्त असं छान असं बटाटे दिले अहो, नवरा कसा लावीन ग? हा, लावीन का नवरा तोंडाला कुलूप?
लावेल की.
हां, तर नवरा लावू शकत नाही.
का?
असू द्या, <clears throat> एकाएकाची मुलाखत घेणं गरजेचं आहे. आणि इकडं माझी स्वीटसी माही, गुड मॉर्निंग.
मगाशी कस काय चिमणी आली?
हां, मग अशी चिमणी आली ती पप्पाने हातात धरलेली आहे ना.
हम्म.
तर जशी माझी ती ही चिमणी आहे तशी एक चिमणी पण आलती, आणि ती चिमणी येऊन पप्पापाशी बसली आणि पप्पाने तिला घेतलं हातात, आहे का नाही, आणि काहीच म्हणली नाही.
उठानाच ते तिथनं आता.
तर असू द्या, ह्या माझ्या चिमणीला सगळीजण कशी करतात ग? कशी?
नसन
नाही नाही, काय म्हणली दुसरं, नीट बस, काय म्हणली, कशी करतात तुला?
मला हानते, वास वास करते.
तर आमच्या चिऊला अनुष्का वासवास करते, वसाक वसाक करते. कसं करते?
वासाक वासाक.
हा, आमच्या चिऊला अनुष्का वसाक वसाक करते. आणि का वसाक वसाक करते त्याचं आणि मला उत्तर गावलेलं नाही. का दात पडत्यात म्हणून वसाक वसाक करते का तिला काय होतं म्हणून ती वसाक वसाक करते?
मी कपडे घडी करून तिथं ठेवते तर हिने
तिथे कपडे
नव्हती.
विस्कटली.
ए एक जण बोलतंय ना, काय काय केलं त्याने सांग मला.
मी तिथं कपडे घडी घालून ठेवली, तिने सगळी विस्कटली आणि मलाच येऊन हाणते.
आणि वसाक वसाक करते.
हा.
कसं करते?
होसाक होसाक.
नीट कसं?
होसाक होसाक.
हा, तर वसाक वसाक करते. तर असू द्या, तुम्ही म्हणता ना वसाक वसाक म्हणजे काय, तर आमच्या गावंढळ भाषेत आणि खेड्यातल्या भाषेत वसाक वसाक म्हणजे नसानेवानी करते, सारखी डुसफुस करते. हा, त्याला आमची चिविनी म्हणती वसाक वसाक करते. हा, त्याला म्हणायचं वसाक वसाक वसाक.
बस की आता किती वेळ
आणि तू का माझ्या लेकराच्या नादी लागते?
मी नाही लागत.
आ
ती मला देतच नाही, ती नीट ठेवतच नाही कोणतीच गोष्ट.
हा, हे झाडू घेतलाय, ही एक ठीक आहे, स्वीट गर्ल आहे. सगळं घरचं काम करणं, आवरणं, आणि जन्माला मुली असणं गरजेचं आहे हो आयुष्यामध्ये. आणि ती पण दोन दोन मुली, अरे वा वा, गुड गुड. मला काळजी नाही हो, माझं पिलू मला सांभाळणार आहे. म्हणतं बाप्पा काळजी करू नका, हा तुम्हाला गणपतीसारखा बसवीन आणि समीन. <laughs> असू द्या, हाय माझं स्वीट गर्ल आहे, मस्त आहे, गोड आहे. आणि दोन दोन गुणी लेकर आहेत व तिथं एक आहे, ती थोडा शैतान आहे, ही थोडा समजूतदार आहे, पण आजकाल ही पण थोडा शैतान व्हायला लागलाय हाय ना.
नाही.
सर्व्हिसिंगची गरज आहे थोडी. एकदा सर्व्हिसिंग करतो एक दिवस दोन्हीला पण कोपऱ्यात घालून एकदा सर्व्हिसिंग केलं, इंजिन ऑइल वगैरे व्यवस्थित टाकलं, <laughs> बरोबर आहे का?
हो.
आ
ए, मला नाही टाकायचं.
काय म्हणते मग बाकी तुझं?
काय नाही.
आ काहीतरी म्हण की एखादा सुविचार सांग सकाळ सकाळ छानपैकी सुविचार.
हम्म?
मी सांगू का?
आ सुंदर अक्षर हेच खरा दागिना आहे. मला एवढंच आहे.
मी सांगू का?
अजून येतात पण तिचे कॉमन येतात.
बर ठीक आहे, सुंदर अक्षर हेच खरा दागिना आहे.
मी सांगू का? जिथे स्वच्छता तिथे देवता.
अरे वा, जिथे नेट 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 बसून
स्वच्छता. जिथे स्वच्छता तिथे देवता.
हा, जिथे स्वच्छता तिथे यस, गुड गुड गुड, छान.
देवता.
दोघींनी पण सुंदर असं एक काय घेतलं, सुविचार घेतला, बोध घेतला, ठीक आहे, असू द्या, गुड. बकीला तर आयुष्यात केव्हा सुविचार आलाच नाही. गिगे एक सुविचार
मला येतच नाही.
पप्पा,
गिगे. हा,
मी आजची तारीख सांगू का?
आजची तारीख, हा
19/11/2025.
ठीक आहे, वा, व्हेरी गुड.
मला 18चा पण पाडपाटे.
हा, आणि मी आताशी उठलोय मित्रांनो, तर असू द्या. सकाळ सकाळ सगळ्यांचं कसं माहिती का, हे घेतोय, काय घेतोय, मुलाखत घेतोय.
तर काय म्हणते अश्विनी मग बाकी?
काय म्हणू आता?
हा एखादा सुविचार सांग की तुझ्या.
थंडी लय सुटली, लय गार लागते.
<laughs> बरं ठीक आहे, असू द्या
8 वाजून गेले तर आंघोळ करायची.
असू द्या असू द्या, ठीक आहे. ह्या गोष्टीवरती सगळ्यांना शुभ सकाळ. आणि
शुभ सकाळ. थांबा, तुमच्या कॅमेरा फिरवते.
नाही नाही, माझं काय, माझं काय नसतं.
थांबा की. का?
आणि असू द्या, मी पारूस आहे, मी बनेलवर असलं म्हणून काय होतं त्याच्यात, काय असतं. तर असू द्या, माझं पण एक ध्येय, एक म्हणणे आणि एक सुविचार सांगतो. निवांत उठा, उशिरा उठा, गारट्याचं लय वासवास करू नका, व्यवस्थित जा, व्यवस्थित राहा, खा प्या, ऐश करा, एवढंच करा, एवढं सांगेन. आणि काय झालं?
सारखी मला येऊन नाव ठेवते.
तिचं तोंड ना असं दात दाखवते.
मला म्हणते, आई आई कसलं तोंड झालंय तुझं.
<laughs>
आता काय करू, मला गाडीच नाही कुठं जायला यायला कामाने.
ठीक आहे, ठीक आहे,
कुठे जायचंय तुला गाडी घेऊन?
ठीक आहे ना.
पार्ले.
तर असू द्या, ह्या गोष्टीवरती शुभ सकाळ सगळ्यांना.
शुभ सकाळ, गुड मॉर्निंग.
चलो, आज पुण्याला जायचंय, पुण्याला जातो थोडं,
चलो आज पुणे को शॉपिंग.
आज पुण्याला जातो, थोडं काम आहे माझं, येतो जाऊन. बाय सगळ्यांना.